हॅलो, नमस्कार. आनंदी कट्ट्यावर मी जयंत ठोंबरे आपल्या सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोतो नमस्कार. डॉक्टरांच्या हातामध्ये रिपोर्ट होते. निदान झालं, नॉन अल्कोहोलिक लिव्हर सिरोसिस. व्यसनांपासून हजारो हात लांब असलेला मी, लिव्हर खराब झालं होतं. फक्त 3 महिन्याचा अवधी. मुलगा आणि मुलगी तयार झाली त्यांचं लिव्हर द्यायला, पण मुलीचा आणि माझा ब्लड ग्रुप मॅच नाही झाला. एक पर्याय संपला. मुलाची लिव्हर साईज 35 हवी होती, ती 29 होती. अशा केसमध्ये डोनर 1% सुद्धा कमी असता कामा नये. दुसरा पण पर्याय संपला. मग सुरू झाला माझा प्रवास. मीही एक डॉक्टर, डर्मेटॉलॉजिस्ट, खरं तर एक हजामसुद्धा. डॉक्टरकी करता करता काहीतरी वेगळं करायचं आयुष्यात म्हणून लंडनला जाऊन हेअरकटचा कोर्स केला. पुण्यात आल्यानंतर 90च्या दशकातील पुरुषांसाठी भारतातलं पहिलं ब्युटी पार्लर सुरू केलं. लोकांनी वेड्यात काढलं. पुरुषांसाठी पार्लर ही संकल्पनाच त्यावेळी लोकांच्या पचनी पडत नव्हती. हळूहळू लोक केस कापायला का असेना यायला लागले. बघता बघता एकाच्या 2, दोनाच्या 4 आणि त्यानंतर 11 शाखा भारतात चालू केल्या. अनेकांना रोजगार मिळाला. क्लिनिक, पार्लर वेळ पुरेनासा झाला. पण नियतीला हे कुठेतरी मान्य नव्हतं. म्हणूनच तर लिव्हर खराब होणं यासारखा भयंकर आजार मला झाला. वाटलं मीच, मलाच का? पण कुणीतरी दाता आपल्याला लिव्हर देईल याची वाट पाहण्याशिवाय माझ्या हातात काहीच उरलं नव्हतं. अगदी मी स्वतः डॉक्टर असूनसुद्धा. वेळ कमी होता, फक्त 3 महिने. 2 महिने होऊन गेले. तिसरा महिना उजाडला. या केसमध्ये माझ्या हातापायाच्या काड्या झाल्या होत्या. जलोदर झालं होतं. 32 लिटर पोटामध्ये पाणी होतं. वाटू लागलं आता आपला प्रवास संपला. पण इथेही नियतीने तिची किमया दाखवली. एका ॲक्सिडेंटमध्ये ब्रेनडेड झालेल्या व्यक्तीचं लिव्हर मला देण्याचा निर्णय झाला. लिव्हर ट्रान्सप्लांट करणं हे कमीत कमी 24 तासाचं ऑपरेशन आणि कमीत कमी 25 बाटल्या रक्त याला लागतं, हे आधी वर्ल्ड रेकॉर्ड होतं. 8 ते 10 अतिशय हुशार, जगातल्या मोठमोठ्या युनिव्हर्सिटींमधून शिकून आलेले, ध्यासानं झपाटलेले डॉक्टर, पण फक्त 5.5 तासाच्या अथक प्रयत्नांनी माझं ऑपरेशन यशस्वी झालं. तेही रक्ताचा एक थेंबही न देता. खरं तर आपल्या डोळ्यात कचरा गेला तरी आपण ती फॉरेन बॉडी आपलं शरीर बाहेर फेकण्याचा प्रयत्न करीत असते. इथे तर शरीरामध्ये एक पूर्ण फॉरेन बॉडी अर्थात लिव्हर बसवलं होतं. शरीर ती फॉरेन बॉडी बाहेर फेकण्याच्या प्रयत्नात असते. म्हणून जोपर्यंत शरीर ते एक्सेप्ट करत नाही तोपर्यंत शरीराची संपूर्ण प्रतिकारशक्ती निकामी केली जाते.
त्याच काळात बाकी कसलं इन्फेक्शन झालं तर तेही शरीराला कळत नाही. आणि म्हणूनच घरात बायको आणि मुलं जेवायला देतानाही मास्क आणि हँडग्लोव्ज, दिवसाला 42 गोळ्या. डॉक्टरांना थोडासा व्यायाम सुरू करू का विचारलं. पोटावर फक्त 104 टाके होते म्हणून त्यांनी नकार दिला. पण मी हट्ट केला तर सायकलिंग करू शकता असं ते म्हणाले. थोडं थोडं बागेत जाऊन सायकलिंग सुरू केलं. तिथेच एक सायकलिंग करणारा ग्रुप मला भेटला. एक वर्ष गेलं. पुणे ते गोवा अशी सायकलिंगची स्पर्धा होती. 31 तासांच्या आत 600 किलोमीटर अंतर कापायचं. मी म्हटलं, मला घ्यायचा याच्यामध्ये सहभाग. माझा विश्वास पाहून एक महिला आणि एक तरुण मुलगा तयार झाले. 600 किलोमीटरचं अंतर, त्यात मी 183 किलोमीटरचं अंतर सायकलिंगने केलं. आज 4 वर्ष झाली. योग्य आहार, व्यायाम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इच्छाशक्ती ही त्रिसूत्री मी कधीच सोडली नाही. पुन्हा जोमानं कामाला लागलो. माझं क्लिनिक आणि माझं पॅशन असलेलं पार्लर, पुन्हा 4 शाखा पुण्यात सुरू केल्या. पॅपिलॉन मेन्स पार्लर हे नाव पुन्हा पॉप्युलर झालं. पुन्हा हे सगळं करत असताना घरचं जेवण, 50 मिनिटे उकळलेलं पाणी आणि खूप सारी पथ्ये. माझ्याकडे आज खूप पैसा आहे, पण पैसा असूनही जगात कुठेच असं शॉप नाही जिथून मी हृदय, किडनी, फुफ्फुस, हात, पाय विकत घेऊ शकेन. माझ्यासमोर बसलेले तुम्ही सगळे श्रीमंत आणि नशीबवान आहात. निसर्गानं दिलेले सगळे अवयव तुमच्यापाशी आहेत, त्याची काळजी घ्या. व्यसन करून छातीचं खोकं करून घेऊ नका. कुणीतरी अज्ञात माणसाच्या अवयवदानाच्या योग्य निर्णयामुळे आज मी तुमच्यासमोर उभा आहे. मरणाच्या पश्चात कर्मकांडात अडकून शरीराची माती होण्यापेक्षा किडनी, फुफ्फुस, डोळे इत्यादी दान करून कुणाला तरी जीवदान द्या. ही गोष्ट आहे डॉक्टर विनय कोपरकर यांची. यातून काय घ्यायचं ते आपणच ठरवूया. श्रोतेहो, Radiojayant या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद देतात. आपले लाईक्स, आपले कॉमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि प्रोत्साहन देत आहेत. आता एक छोटीशी विनंती, आपल्याला जसा हा आनंद या कार्यक्रमातनं मिळाला, मग ते अभिवाचन असो, आनंदी कट्ट्यासारखा कार्यक्रम असो किंवा व्यक्त अव्यक्त, आपल्याला आवडलेला प्रत्येक कार्यक्रम तुम्ही नक्की शेअर करा आणि आपल्याला जो आनंद झालाय तो आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आणि आप्तेष्टांना सुद्धा मिळू द्या. आवडलेला प्रत्येक कार्यक्रम जरूर शेअर करा आणि आपल्या आनंदात, आपल्या सुखात, आपल्या समाधानात आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना सुद्धा सामील करून घ्या.